शिहू-डोलवीत शिवसेना ठाकरे गटाचा झेंडा, पल्लवी भोईरांचा दणदणीत विजय. शिहू जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या पल्लवी भोईर यांनी भाजपच्या शर्मिला पाटील यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे शिहू-डोलवी परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. शिहू पंचायत समिती गणातून संजय भोईर यांनी बहुमताने विजय संपादन केला, तर डोलवी पंचायत समितीमधून प्रीती पाटील यांनी यश मिळवले. या तिन्ही विजयामागे शिवसेना ठाकरे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांची प्रभावी रणनीती आणि संघटन कौशल्य कारणीभूत ठरल्याची चर्चा आहे.
शिवगणातून पल्लवीताई प्रसाद भोईर जिल्हा परिषद आणि प्रीती प्रशांत पाटील या डोलवी गणातून आणि संजय दया भोईर मी स्वतः पंचायत गणातून निवडून आलेलो आहे. खरं तर हा विजय हा या सर्वांच्या कार्यकर्त्याचा आहे. इथं धनदांडग्याची सत्ता होती, त्यांना वाटत होतं की आम्ही सत्तेच्या काही करू, पैशाजवळ काय करू, परंतु या गोरगरीब जनता आणि कार्यकर्ते जीवावर या आमच्या तिन्ही सीटा भरघोसमध्ये निवडून आल्या आणि त्यांना अशी चपराक बसली की आता पुन्हा ते असं धाडस करणार नाही. आमच्या इथे संबंध तुम्ही 7 7 ते 8 8 वाडे आहेत, म्हणून त्यांच्या जनसामान्यांचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचे असतील, पिण्याचे प्रश्न असतील, त्यासाठी आम्ही अहोरात्र काम करतो आणि त्या कामाच्या जोरावर त्या जनतेने आदिवासी विकासाच्या माध्यमातून आम्हाला इथं भरघोस पाठिंबा दिलेला आहे.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आजचा विजय, आजचा निकाल हा नागरिकांनी आणि या मतदारांनी दाखवून दिलेला आहे की आजचं ह्या वेळचं जे मतदान झालेलं आहे ते अगदी सुजाण सुज्ञ नागरिक बनून अगदी त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे की कोणत्याही इथलं पैशाने, माझा विभाग हा पैशाने विकला जात नाहीये, तर एक प्रामाणिक सुज्ञ मतदान होऊन अगदी खूप भरघोस मतांनी आम्हा सगळ्यांना निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून अभिनंदन, आभार मानते.
विजयानंतर पेण नगरीत विजयी उमेदवारांचे जंगी स्वागत करण्यात आले. शिहू-डोलवी विभागात मशाल चेतल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये दिसून आली. विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानत विकासाला प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.